सतरा तारखेला उद्यावाली तर बैठक मराठा बांधवांनी उद्या, उद्या सतरा तारखेला नऊ वाजता आंतरवाली सराटी इथं बैठकीला यायचं कारण पुढची आंदोलनाची जे चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलनावरती निर्णायक बैठक मराठा समाजाची आपण ठेवलेली आपण सगळ्यांनी सविस्तर चर्चा करून सखोल चर्चा करून पुढच्या आंदोलनाचं नियोजन करण्यासाठी आपण सतरा तारखेला म्हणजे उद्या रविवारी सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराठी इथं आपली विराट सभा झाली होती त्याच ठिकाणी बैठक ठेवली सगळ्या बांधवांना तिथं याचे स्वयंसेवकांपासून साखळी उपोषण करते आमरण उपोषण करते या सर्व बांधवांनी डॉक्टर वकील शिक्षक अभ्यासक तज्ज्ञ सगळ्या बांधवांनी आणि कार्यक्रमाचे आयोजक आणि मराठा समाजाने सर्वांनी यावं काल फडणवीस असं म्हणाले की सरसकट गुन्हे मागे घेणं शक्य नाही ज्यांनी केलंय म्हणजे त्यांनी ज्यांनी प्रथा केल्या कोळीचे मारहाणीचे त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल होतीलच कारवाई होईल सरसकट गुन्हे मागे घेण्याचा प्रश्नच येतो सरसकट गुन्हे वापस घ्यायचं त्यांनाच सांगितलेले त्यांना सरसकट घ्यावेच लागणार आहे कुठ काय कुणी करून कुणाकडून काय प्रकार घडलाय त्याबद्दल आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलं नाही करणार पण नाही केलेलं पण नाही आमचं म्हणणं आहे तुम्ही निष्पाप लोकांना जे त्याच्यामध्ये नाही अशा लोकांना सुद्धा मध्ये टाकलंय तसं का आमदारानं त्यांना त्यांच्या भाषणादरम्यान सांगितलंय सुद्धा की निष्पाप लोकांनी हे मध्ये टाकलेत मराठ्यांचे आंदोलक नाहीयेत मराठ्यांचे आंदोलन बदनाम करण्यासाठी ही हा प्रकार घडलेला आहे परंतु पर आता सरकारला जर जाणून बुजून मराठ्यांचे पोर गुतवायचेच असतील तर त्यांचा प्रश्न आहे पुढं आमचाही प्रश्न आहे पुढं आमच्याही लक्षात हे राहणार आहे की कि तुम्ही किती जाणून बुजून आमच्यावर अन्याय केलाय आज तुम्ही अन्याय कराल करा, करा। आमच्या लक्षात राहत आहे थी की तुम्ही आमच्यावर कसा अन्याय करायला लागला पुढं आम्ही ते लक्षात ठेवणार परंतु ह्या बोलल्याप्रमाणे सगळ्या केसेस आपण मागे घेतल्या पाहिजे हे आम्ही आहे आम्हाला तुम्ही घेताल म्हणून नाही घेतल्या तर पुढे आमच्या लक्षात आहेच आज तुमच्या हातातही तुम्ही नाही घेणार उद्या आमच्या सुद्धा हातात काही गोष्टी आहेत त्यावेळेस बघू जयंत पाटील काल म्हणाले कि ज्यावेळेस होती हे सगळं सुरू होतं त्यावेळेस मग पोलिसांनी फायरिंग काय केली नाही इतका जर उद्रेक सुरू होता तुम्ही या वक्तव्याकडे कसं बघता नाही आता मला काय माहिती त्याने कम नाही केली के कि कि का का ते मला माहित मला काय नाही त्याने काय नाही जाऊन बघायला पाहिजे कमी केली काय केली ते आता काय केले नाही हे कस सांगू शकणार कारण कोणीही असा उद्रेक केला पोलिसांनी सहन करायची गरज नाही आम्ही कुठं सहन करा म्हणून आमचं म्हणणं एक आहे की जे काय कोणी केलं त्याचं समर्थन आम्ही केलं नाही जाणून बुजून आमच्या गोरगरिबांच्या खेड्यापाड्यातले पोरं तुम्ही गुरुत्वायला लागला तुमच्या हातात ही एखादी गोष्ट म्हणून तुम्ही जर गोरगरीब मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करायला लागले गोरगरीब मराठ्यांचं चालल्याला आंदोलन दडपायला लागले तुमच्या हातात काहीतरी सत्ता आहे किंवा काही आहे म्हणून तुम्ही जर आमच्यावर अन्याय करायला लागले पुढे आमच्या हातात हे आम्ही लक्षात ठेवलंय तुम्हाला सुद्धा करा तुम्हाला काय करायचं तरी आंतर्वतले लोक आमचे झोडपून काढले आमच्या लोकांचे डोके फुटले आमच्या लोकांना गोळ्या लागल्या आमचं आंदोलन बदनाम करायचं काम केलं गोरगरीबांचा लढा आहे तुम्ही तुमच्या हातात काही गोष्टी आहेत म्हणून तुम्ही असा अन्याय मराठा समाजावर नाही करायला पाहिजे बघूयात किती दिवस अन्याय करताय तुम्ही की पोलिसांना मारहाण झाली पोलिसांनी मारहाण केली आणि त्याच सगळं पोलिसांवर उलटलं मग आता कारवाई करावी तरी कशी अशी हतबलता सुद्धा त्यांनी दर्शवली नाही आता त्यांनी मी तर मागही सांगितलं आताही सांगतो आणखीन तरी त्यांनी विचारपूर्वक बोलावं आणखीन तरी चांगले शब्द वापरले मराठा समाजाबद्दल तर चांगलं होईल आणखीन तरी अशी आमची इच्छा आहे कारण मार कोणी खाल्लाय कोणी अगोदर हाणले पोलिसांनी सुरुवात कशी केली काय केली हे के त्यांना माहिती आहे परंतु आता सरकार म्हणून त्यांना जर मराठ्यावर खोटं खोटं बोलून अन्याय करायचा असला हरकत नाही महाराष्ट्रातल्या किती मराठ्यांवर अन्याय करणार तुम्ही मराठालाही मोठा संख्या नाही आणि पुढेही तुम्ही हातात येत मराठ्यांनी असं मनात हृदयात कोरून ठेवलेलं आहे की सरकारनं मराठ्यावर कसा अन्याय करायला लागले जाणून बुजून हे कोरलेलं आहे तुम्ही फक्त गोळ्यापणात राहू नका मराठ्यांनी मनात कोरून ठेवलेलं आहे तुम्ही मराठ्यावर कशा स्वरूपाचा अन्याय करायला लागला आरक्षणाच्या बाबत सुद्धा आणि कोणाचं ऐकू चौकशी आम्हीच पहिल्यांदाच सांगितलं की आम्ही समर्थन केलेलं नाही पण गरीब मराठ्यावर तुम्ही जो अन्याय करताय असल्या हे नेमा ते नेमा किंवा उचला धरून टाका हाना फोडा हे जे चाललंय तुमचं घोरगरीबांबद्दल तुमच्याबद्दल प्रचंड नाराजी पसरलेली गोर गरिबांना मारहाण करणं मध्ये टाकणं उचलून मध्ये फेकणं निष्पापांना गोतवण याच्याबद्दल तुम्ही हातात हे म्हणून काही नेमताल हो काही करताल किती दिवस आज तुमच्या हातात म्हणून तुम्ही गोरगरीबांना झोडून काढणारे तुम्ही गोरगरीबांचा छेळ करणारे किती दिवस कराल तुमच्या हायतावर ना आमच्या लोकांच्या मनात त्यांना पक्क आता त्यांच्या घर झालेलं आहे तुमच्याविषयी की तुम्ही आमच्यावरती जाणून बुजून अन्याय केला तुम्ही आणखीन तरी करू नका जास्तीचा किमान तुम्ही त्यांच्या मनातून निघताल तुमच्याविषयी पसरलेली नाराजी त्यांच्या मनातली निघत आणखीन तरी विचारपूर्वक करा कारण तुम्ही अन्याय केलाय याची जाणीव तुम्हाला होऊ दे बुल असं म्हणाले की मी अनेकांच्या अनेकांना अंगावर घेतलं जरंगी पाटील हो घेतलेलं आहे खूप जणां अंगावरती हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाजांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा तुम्हाला सुद्धा संपू शकतो जितका विश्वास घाती या आणि तो मोठा मोठा आल्याला शिंगावर अंगावर घेतला असं भाऊ तू तुपला द्वारणात खायन झोप माकडनं भी तू तू अरे अरे दाडकी पत्तीन फात्या कशाला शेर आणतो गप्प पडायचं उग तर काय शेर आणतो चालता ये ना उठता ये ना शेर आणतो कशाचा पत्ती काय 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 पत्ती रे गप्प पडू ग मायाकड नादीत लागू नको तो तो तुपला दे मामा चाललंय मराठ्याच्या मधी बोलू नको तो चलून देकड सगळ्या दुन्याचं खोटं बोलून खोटं बोलून संरक्षण लावून घेते केशी माग करून घेतल्या सगळ्या सगळ्या ओबीसी बांधवांचा उपयोग करून घेतला त्यांच्या आरक्षणाचं काय धनगर बांधवांच्या गोरगरीबांच्या आरक्षणाचं काय त्याच्याबद्दल कसा का कच बोलत नाही गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण द्या आमचा धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तरी त्या गोरगरीब धनगर बांधवाला एकाच दोन सांगून आमच्या विरोधात बाकरायचं काम करायला लागला धनगर बांधव नाही ऐकणार तो गाव खेड्यातला धनगर बांधव मराठा समाजासोबतच आहे इतकं स्वार्थी खूप स्वार्थी आणि झाडके पत्ते काय पत्ते काय करणारे मोठमोठ्या शिकार धमके देतो काय म्हणतो तू जर चलून दे मराठा आरक्षणाच्या मध्ये बोलू नको तू घेतले असतील खूप जण अंगात फक्त फडणवीस साहेबांचा आणि अजितदाचा वापर करून त्यांना संपू नको कारण मोठ करणार कर उपकार ठेवत जरा कधी काही नका एवढं जिथं खाल्लं तिथं नको आगज होते तुम्ही ज्या प्रकारे मागणी करताच ब्ले, ब्ले, प्रकार आहे असं आणि तो खाल्लं ती त्याला काय म्हणते लय तुला आदरांनी दिलं का तुमचा कोणता सर्वे नाही फिरवे नाही तवा दिलं तुला तुम्हांगा। तुम्हांगा। तुम्हां तुला जमत बरं पडले खायला कोण कडवी कसलेली आणि आमच्या नोंदी सापडल्या सरकारी आमच्या उदाहरणार्थ जमिनीचे सातबारे सापडले तरी तुम्ही देणार नाही याचा अर्थ दादागिरी म्हणते त्याला नाही देव देणार जरी तुझी जमीन सापडली नाही देव देणार त्याला दादागिरी म्हणते शासकीय नोंदी भारतात फक्त मराठ्यांच्या सापडल्या या काही जाती धर्माच्या नोंदी सापडलेल्या नाही मग खरे उबीसा आरक्षणात आम्ही येत तुम्ही नाही तुम्ही अतिक्रमण केलं गोरगरिबांचं आरक्षण तुम्ही खाल्लंय आणि आमचं ते हक्काचं असून सुद्धा खाल्लंय म्हणताय घेऊ नका खरं ओबीसी आरक्षणात आम्ही तुम्हाला कोणतेच निकष नाहीत तरीही तुम्ही आलात तरी आम्ही कधी नाराजी व्यक्त केली नाही कोणत्या जातीला का आरक्षण दिलं कशामुळे दिलं का दिलं आम्ही कधीही म्हणलो नाहीत म्हणणार सुद्धा नाहीत आमच्याबद्दल जळू नका एवढंच आमचं म्हणणं आहे जळवू नका आणि आम्ही कोणाच्याही आरक्षण आम्हाला द्या म्हणलेलं नाही आमचं झेलिय आम्ही तिथंच ते आम्हाला पाहिजे ते आम्ही मिळवणार आहे आणि याला किती वळवळ करू द्या फक्त सरकारला विनंती याच ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करू नका तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी गेलेली जी जाऊ देऊ नका ती नाराजी कशी कमी होईल याच्यासाठी प्रयत्न करा केसेस करून खोटे लोक गुतून आरक्षण नाही देणार म्हणून आणखीन नाराजी वाढू नका कारण तुमच्या हातात आहे तोपर्यंत तुम्ही कराल पण नंतर आमच्या भान राहू द्या कारण गोर गरीब मराठा मी सहा ते सहा करोड आता आता त्याला मी काय करू मी संतजी धानाची सारखा त्यांना पाण्यात दिसायला लागलोय मी काय करू त्याला आमचा मराठा समाज त्यांना संताजी धानाची सरकार दिसायला लागलाय त्याला मी करू काय आणि विरोध फिरो झाले यांना काय काम आहे दुसरी सांगत असतील तिकडून बोंबल ते अरे तर घेणार तुम्ही किती विरोध करा हो बी शिकताच आरक्षण घेणार कसं मिळत नाही बघतो आम्ही बीमार आहे पाटील बीडच्या गंजी बाबत देवेंद्र दे फडणवीसांनी सांगितलं की सीसीटीव्ही मध्ये जे दिसत ते गुन्हेगार आम्ही आत घालणार तलवारी घेऊन गेट वर नाचत होते सीसीटीव्हीचे आहे आहेत यांना तुम्ही पाठीशी घालणार मी पहिल्यांदाच सांगितलं मी त्याचं समर्थन केलेलं नाही निष्पाप लोक गुतवले तुम्ही जे आजूबाजूला कोणी उभा आहेत ते गुतवलेत हे कोण नाचणारे म्हणताय तुम्ही हे दुसरेच आहेत हे धरण्यातच नाही आलेले दुसरे टाकले त्यांच्या नावाखाली असे शेकडे नाहीत शेकडे हा शेकडे नयेत हे यांनीच यांचे जाळे यांनीच यांचे पोळे त्याच ते ते एडपट आलं तिकडून इथं त्यांनी त्याच हाटेल झालेलं त्याच्याच पाहुण्यानी ते आरोपी कम कुठे ते आता केले का, का थे थे मी त्या जी घटना घडली गर त्याचं समर्थनच केलं नाही आम्ही तसे स्वतःचे सुस्वार्थी लोकच नाही स्वतःच्या स्वार्थासाठी काही बोलणार आमचे कित्येक तरी लोकांवर अन्याय झालाय त्याचं काय काय धरून हनून मारून सोडले त्यांचं काय सोडलेले सुद्धा हनून मारून का आणलं का सोडलं त्यां त्यांचे त्यांना कोण आता त्यांच्याबद्दलच काय सरकारचं मते कशामुळे मारले ते लोक पूर्ण सुजून कशामुळे काढले तुम्ही विनाकारण काही पोर आताही शेकडे नाते अहो नुसते रेकॉर्डिंग व्हायरल केले म्हणून बावीस तेवीस दिवस सरकार हे ही पोरगाते काय सरकार ये तुम्ही सरकार म्हणता आम्ही अन्याय करत नाही म्हणता तोंड घेऊन सांगता नुसतं कागद वाचित बसता तिथं कशाला येते पोरग मध्ये काय केलं त्यांनी बावीस दिवस झाले म्हणता आम्ही सरकार चालवतो कशाला चालवता मराठ्यावर अन्याय करायला त्याचं ऐकून तुम्हाला आणखी सांगतो तुमच्याबद्दल नाराजी राज्यात मराठा समाजात गेलेली तुम्ही ही नाराजी वाढू देऊ नका विनाकारण विनाकारण वाढू देऊ नका आणखीन तरी तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका त्याचा ऐकून तुम्ही जर त्याचा ऐकून अन्याय केला ना तर तुम्हाला आणखीन सांगतो पहिल्यासारखा मराठा राहिलेला नाही मराठा शंभर टक्के करडून एक झालेला आहे आता तो काही केल्या बाजू जात नाही तुमच्याकडे फक्त तुम्ही के मोठे केलेले थोडेफार राहणारे त्यांना सुद्धा मराठे ते सुद्धा विनंती केली तर मर मराठ्या बाजूने मराठी तुम्ही आणखीन शानेवा

याचं कारण आम्हाला कळा कशामुळे मारले तुम्ही आमचे लोक कशामुळे खोटे गुन्हे इतके दाखल केले कोणाला कोणच्या एस ला मोठे पण पाहिजे सरकारला मोठे पण कामवायचे बरं त्याच ऐकून मराठ्यावर अन्याय करायचा आहे का तुम्हाला म्हणजे त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठीचे लोक कुठला लागले का राज्यभरातले तुम्ही का गुन्हे मागे घेतले नाही हे आधी आमचा प्रश्न आहे आम्हाला शब्द दिला कशाला आमचे गुन्हे मागे घेऊ आम्हाला शब्द दिला कशाला काय कारण आम्हाला शब्द द्यायचा एकाला अटक करणार नाही का शब्द दिला का अटक केले आमचे लोक हे आमचा आधीचा मूळ प्रश्न खोट बोलून त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार मराठी एवढी चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण देणार तुम्ही येड समजेता मराठ्याला गोर गरीबांच्या मराठ्याच्या पोराचं वाटोळ करायला निघाला सरकार म्हणून तुम्ही तुम्ही कधी जाणार कशाला दिले आश्वासन तुम्ही सगळ्या उभ्या महाराष्ट्राने ऐकलंय तुमचा गोड गैरसमज काढून टाका मराठी इकडून येत आणि तिकडून येत मराठे कुंकडून नाहीत मराठी स्वतःच्या पोराच्या बाजून येतात आता स्वतःच्या पोराचं वाटोळ करून तुमच्याकडून राखेल काय मराठी पागलात काढू नका मराठीला तुम्ही आता स्वतःच्या पोराचं वाटोळ करून मराठा आता तुमच्याकडून राहू शकत नाही आज बात नाही राहू शकत आमचे लेकर आम्हाला मोठे करायचे आमचे गोरगरिबांचे पोर आम्हाला मोठे करायचे तुम्हाला केलं आता पन्नास साठ वर्ष मराठ्यांनी मोठं तुम्हालाच मोठं करायसाठी स्वतःच्या पोराचे वाटोळ करायचं काय मी आता आमचे मराठी आमच्या स्वतःच्या पोराकून उभारणार आहेत तुम्हाला थोड्या दिवसात आणखी दिसत नसता डिसेंबरच्या आरक्षण द्या पाठी सतरा तारखेला छत्रपती संभाजीराजे हे दिल्लीत सर्वपक्षीय बैठक घेणार आहे नाही का ते आपल्याला समाजाला काय माहित नाही बाकी काय बैठक आहे का काय कुठं पण आम्हाला एवढं माहिती सतरा तारखेला रविवारी मराठा समाजाची बैठक आंतरवालीला आहे मराठा समाजाचं चोवीस डिसेंबर तारीख दिलेली मराठा समाजाला त्याबाबत विचार करून पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही सतरा तारखेला ठरवणार आहे तुमच्या सोबत छत्रपती राजे सुद्धा मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करतायत एकत्रित सगळ्यांना आणून मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी प्रयत्न करतायत त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं सतरा तारखेला आंतरवालेला बैठक आहे सगळा मराठा समाज तिथं येणार आहे आणि सतरा तारखेला आम्ही समाज पुढील आंदोलनाच्या आरक्षणाच्या बाबतीत महाराष्ट्रात सरकारनं तुम्ही काल सांगितलं होतं की काल सतरा तारखेच्या पूर्वी मला येऊन तुम्ही संपर्क साधा किंवा जे काही लेखी आश्वासन दिले त्या संदर्भात कुठपर्यंत काम आलंय ते मला सांगा त्याला चोवीस तास उलटलेले आता तुम्हाला आतापर्यंत सरकारकडून किंवा इतर जे मंत्री तुम्हाला भेटायला आले त्यांच्यावर तुम्ही संपर्क साधलाय का हो साधलाय बघूया सतरा जात येते त्यांनी दोन पाच सात वेळेस संपर्क साधलाय बघूया त्यांना मराठ्यांची आवश्यकता असत तर सतराच्या आत ते मराठ्यांना सांगतील आम्हाला की आम्ही मराठ्यांना ठरल्याप्रमाणे चोवीस डिसेंबरच्या आत आरक्षण देतोय सांगतील नाही सांगितलं तर सतराला आमचा उद्या चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन काय हा मराठा समाज ठरून स्वतःच्या मुलासाठी मराठा लढणार नाही नाही बोलले काय नाही मी सांगितलं प्रत्यक्ष काय बोलायचं फोनवर काय बोलाव फोन आलाय त्यांचा मग आता चर्चा करायची का नाही ते त्यांना माहिती परंतु आपल्याला एवढंच माहिती आहे की चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही मराठ्यांना ठरल्याप्रमाणे आपलं अंतरवाली तो पोशन सोडता देणार आहात की नाही काय करणार आहे तुम्ही आता बहुत काय केले पाटील तुम्हाला फोन आला होता त्याचा सविस्तर द्याल त्यांच्याशी काय चर्चा झाली कधी भेटणार आहे चर्चा नाही हेच फक्त की सतरा तारखेला आपली बैठक आहे आम्ही सांगितलं त्याच्यात तुम्ही चोवीस डिसेंबर पर्यंत आपला जे विषय ठरलेला आहे त्याबाबत करणार असाल काय करणार आहेत आता बहुत काय केलंय ते आम्हाला सांगा नसता सतरा तारखेला मराठा समाज आम्ही बैठक घेऊन एकदा डिक्लेअर केलं की मग डिक्लेअर केलं इथपर्यंत मला प्रश्न सीसीटीव्ही मध्ये जे लोक दिसतात ज्यांनी हिंसा केलेली आहे त्याच्या आधारेच समिती नोंदलेली आणि फडणवीसांनी सुद्धा सांगितले की त्यांनी चौकशी केली आहे त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल की जे खरंच याच्यामध्ये त्यांनी सरकारकडे बोलावय त्यांचं समर्थन करायचं नाही तुम्ही नेहमी नेहमी सांगताबद्दल तुम्ही काय माझं एवढंच म्हणणं आहे त्याच्यामध्ये तुम्ही निष्पाप मराठ्यांच्या लोकाला का गोतवल आमच्या मराठ्यावर त्याच ऐकून का त्याच हटेल जाणारे कुठे बाकीच समर्थन आम्ही केलेलं नाही मी समर्थन केलंच नाही करणार सुद्धा नाही मी एवढंच सांगितलं आमच्यावरचे गुन्हे माग का घेतले नाहीत आमच्या गुन्ह्याचं काय मला कळत आहे तुम्हाला काय म्हणायचं आम्ही सांगितलं समर्थन करणार नाही आम्ही तुम्हाला मागणीचा संबंध आमचा काय नाही आम्ही सांगितलं समर्थन केलं नाही आमच्यावर अन्याय झालाय त्याच काय ते सरकार आमच्यावर काय अन्याय करत आम्ही समर्थन केलं नाही कधी करत नाही तर करणार सुद्धा नाहीत स्पष्ट उत्तर दिलंय तुम्हाला पण आमच्यावर झालेला अन्याय का त्याच ऐकून आमचे गोर गरिबांचे फोडून का काढले त्याबद्दल कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याला शिक्षा होणार आहेत त्याच्याबद्दलच काय आम्ही तर समर्थन केलंच नाही ना त्याच्याबद्दलच काय आमचे गुन्हे मागे घेऊ म्हणले तंतरवालीचे सुद्धा घेतले नाही महाराष्ट्रातले घेऊ म्हणले घेतले नाही आमचे लोक अटक करू नाही म्हणले केले याच काय याच्याबद्दल कोणाकोणाला काय शिक्षा होणार आहे फक्त त्याच ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करायला लागलात इथं सरकार चुकायला लागले त्याच ऐकून तुम्ही आमच्यावर अन्याय करणार मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी चालली जाणार चला धन्यवाद सुट्टी सुट्टी आज घेतो आज आज सुट्टी आज आंतरवाली जाणार आहे ना, तो तो आज सभा आहे त्या अनुषंगाने आज तुम्हाला सुट्टी होणार आहे का तुम्ही अंतरवलीला जाणार आहे काय पुढचं नियोजन आहे हो आज दोन च्या दरम्यान आज सुट्टी होणार आहे आणि अंतरवलीला मी आजच जाणार आहे उद्याची बैठक मोठी असल्यामुळे मराठा समाजाचे मी आजच सुट्टी घेऊन अंतरवाडीला जाणार डॉक्टरांनी सुट्टी नाही दिली तरी पण मी जाणार पण तब्येत एकदम आता ठणठणी धन्यवाद लोकांच्या दोन एक दिवस थांबावावं लागेल सतरा तारखेला उद्या आंतरवालीत बैठकी सगळ्या मराठा बांधवांनी उद्या सतरा तारखेला नऊ वाजता आंतरवाली सराठी इथं बैठकीला यायचंय कारण पुढची आंदोलनाची जे चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन ती निर्णायक बैठक मराठा समाजाची आपण ठेवलेली आपण सगळ्यांनी सविस्तर चर्चा करून सखोल चर्चा करून पुढच्या आंदोलनाचं निवेदन करण्यासाठी आपण सतरा तारखेला म्हणजे उद्या रविवारी सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराठी इथं आपली विराट सभा झाली होती त्याच ठिकाणी बैठक ठेवली सगळ्या बांधवांना तिथं यायचे स्वयंसेवकांपासून साखळी उपोषण करते आमरण उपोषण करते या सर्व बांधवांनी डॉक्टर वकील शिक्षक अभ्यासक तज्ज्ञ सगळ्या बांधवांनी आणि कार्यक्रमाचे आयोजक आणि मराठा समाजाने सर्वांनी यावं काल फडणवीस असं म्हणाले की सरसकट गुन्हे मागे घेणं शक्य नाही त्यांनी ज्यांनी केलंय म्हणजे त्यांनी जे काही प्रथा केल्या कोळीचे मालहाणीचे या सगळ्यांवर गुन्हे दाखल होतीलच कारवाई होईल सरसकट गुन्हे मागे घेण्याचा प्रश्नच येतोय सरसकट गुन्हे वापस घ्यायचं त्यांनी सांगितलेले त्यांना सरसकट घ्यावेच लागणार आहे कुठं काय अं करून कुणाकडून काय प्रकार घडलाय त्याबद्दल आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलं नाही करणार पण नाही केलेलं पण नाही आमचं म्हणणं आहे तुम्ही निष्पाप लोकांना जे त्याच्यामध्ये नाहीचे अशा लोकांना सुद्धा मध्ये टाकलंय तसं का आमदारानं त्यांना त्यांच्या भाषणा दरम्यान सांगितलंय सुद्धा की निष्पाप लोकांनी हे मध्ये टाकले മരാക